श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती उत्सव समिती 2025-26 उत्सव अध्यक्षपदी संदीप महाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्याध्यक्षपदी बाबुराव क्षीरसागर, सहसचिवपदी सिकंदर कतारी, सचिवपदी नागेश मंजेली, मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुखपदी ओंकार होमकर, उत्सव उपाध्यक्षपदी अनिल अंजनाळकर, अर्जुन शिरकुल, माधवी अंधे, विराज अलकुंटे यांची नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीने देण्यात आले. याप्रसंगी मध्यवर्ती महामंडळाचे पंडित वेणुगोपाळ जिल्हा पंतुलू, संजय होमकर, संजय साळुंखे, अक्षय अंजिखाने, सुधीर बहिरवाडे, गणेश चिंचोळी, यतिराज होनमाने, शिवराज गायकवाड, सतीश पायरेली, अर्जुन मोहिते, विश्वनाथ पॅटी, भीमाशंकर जमादार, बिपिन पाटील, विजय कुलथे, लक्ष्मण सरवदे, केतन अंजिखाने, नरेश ताटी, अमर गट्टी, विठ्ठल सरवदे तसेच मंडळाचे पदाधिकारी व समितीचे सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.